नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे येथे सुरू असलेल्या पंधरा वर्षांखाली गर्ल्स इन्व्हिटेशन लीग स्पर्धेमध्ये चौथा सामना सांगली विरुद्ध रायगड यांच्यामध्ये झाला. या सामन्यामध्ये सांगली संघाने विजय प्राप्त करून सुपर आठमध्ये प्रथमच सांगली संघाने आपली जागा निश्चित केली. सांगली संघाने प्रथम फलंदाजी करत पस्तीस ओव्हरमध्ये तीन बाद दोनशे दहा धावा बनवल्या. या विजयासाठी रायगड संघाला दोनशे अकरा धावांचं आव्हान दिलं. धावांचा पाठलाग करताना रायगड संघाने पस्तीस षटकामध्ये सहा बाद एकशे सात धावा बनवण्यात आल्या आणि तब्बल एकशे तीन धावांनी हा सामना सांगली संघाने एकतर्फी विजय प्राप्त केला. या सामन्यामध्ये कर्णधार कृष्णा सगरे हिच्या तडाखेबंद एकशे सहा धावांची शतकी खेळीमुळे धावसंख्या मजबूत स्थितीमध्ये पोहोचण्यात यश आलंय. सोनल शिंदे हिने टुर्नामेंटमधील आपले वैयक्तिक दुसरे अर्धशतक झळकावले. वैयक्तिक चौसष्ट धावावरती ना बाद झाली. गोलंदाजीमध्ये मधुश्री उपळाविकार आणि तेजस्विनी हिप्परकर यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. वैष्णवी भंडारी हिने एक गडी बाद केला. या सर्व खेळाडूंचे प्रशिक्षक आणि सिलेक्टर यांचे महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार संजयजी बजाज आणि राज्य टुर्नामेंट कमिटी सदस्य निलेश शहा यांनी अभिनंदन केले.